महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की नाव न घेता चर्चेत येणारं नाव म्हणजे शरद पवार. कारण काय तर राजकारणातील पॉवर गेम्स, किंगमेकरच्या चाली आणि स्वतःची कधीही न पडणारी ही व्यक्तिरेखा. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी शरद पवारांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना पहिल्यांदा बारामतीच्या मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीत उभं केलं. ते जिंकलेही आणि पुढे वेगवेगळ्या चार वेळा मुख्यमंत्री बनले. पन्नास वर्षांच्या सक्रिय राजकारणात त्यांनी संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्रीपद भूषवलं. त्यावेळी फार कमी लोकांनी विचार केला असेल की हा तरुण पुढे महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण आपल्या हातात ठेवणार आहे. पण पवारांनी पहिल्या दिवसापासूनच हे सिद्ध केलं की त्यांचा खेळ फक्त मतदारसंघापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण राज्यावर आणि पुढे दिल्लीपर्यंत जाणार आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये खरी मोठी चाल खेळली गेली. काँग्रेस तेव्हा दोन गटात विभागली गेली होती आणि हा क्षण पवारांनी पकडला. वय फक्त अडतीस आणि तेव्हाच्या वसंतदादा पाटील सरकारला पाठीमागून धक्का देऊन पवारांनी वेगळा गट उभा केला आणि मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले. अडतीस वर्षांचा तरुण आणि महाराष्ट्राचा सर्वात तरुण मुख्यमंत्री, यालाच म्हणतात राजकीय धाडस आणि दूरदृष्टी. याच क्षणी महाराष्ट्राला एक वेगळं नाव कळलं. पवार म्हणजे सत्ता मिळवण्याचं आणि टिकवण्याचं शस्त्र, हा शिकवणारा नेता. दिल्लीपासून मुंबईपर्यंत कोणत्याही समीकरणात पवारांचा हात असायचा. केंद्रात कृषी मंत्री म्हणून त्यांनी आपला दबदबा निर्माण केला. पण त्याचवेळी शेतकरी आत्महत्या, भ्रष्टाचार, क्रिकेटमधील हस्तक्षेप अशा वादांनी त्यांना विरोधकांच्या निशाण्यावर ठेवलं. दोन हजार चौदा नंतर मात्र महाराष्ट्राचं चित्र बदललं. मोदी लाटेत काँग्रेस एनसीपीचा पराभव झाला. भाजपनं सत्ता घेतली आणि पवारांच्या फोडाफोडीच्या खेळाला नवा रंग मिळाला. शरद पवारांनी थेट शिवसेना, भाजप, काँग्रेस सर्वांशी समीकरणं ठेवली. दोन हजार एकोणवीस मध्ये तर त्यांनी शिवसेनेला भाजपपासून वेगळं करून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवलं. हा त्यांच्या कारकिर्दीतील शेवटचा मोठा मास्टर स्ट्रोक मानला जातो. पण दोन हजार तेवीस मध्ये पवारांना आपल्या घरातच बंडाचा सामना करावा लागला. आपल्याच पुतण्या अजित पवारांनी एनसीपीचे आमदार फोडून बंडखोरी केली आणि भाजपासोबत सत्ता मिळवली. ही वेळ पवारांसाठी खूप अवघड होती. ज्या फोडाफोडीच्या खेळावर त्यांनी आयुष्यभर राज्य केलं, त्याच शस्त्रानं त्यांच्या घरातल्या पुतण्यानं त्यांना गाठलं. एक काळ होता जेव्हा पवार विरोधकांना डगमगवायचे. आता त्यांना स्वतःचीच पार्टी एकत्र ठेवण्यासाठी अडचण येते. पवारांना राजकारणात जर पुन्हा एंट्री घ्यायची असेल तर त्यांना आपली रणनीती बदलावी लागेल. ते कसं करणार? तर पहिलं पाऊल असेल जनतेशी थेट कनेक्ट. गेल्या काही दिवसात पवार वारंवार महाराष्ट्रभर दौरे करतात. शेतकरी, तरुण महिला यांच्यासोबत थेट संवाद साधतायत. यामागे हेतू एकच, जुन्या फोडाफोडीऐवजी जन आधारावरचा पत्ता मजबूत करणं.
दुसरं कारण म्हणजे पवार कधीच दिल्लीपासून दूर राहत नाही. ते आजही राष्ट्रीय राजकारणात आपली भूमिका कायम ठेवू इच्छितात. लोकसभा निवडणुकीच्या आधी इंडिया आघाडीत सहभागी होणं, मग पुन्हा थोडं मागे हटणं, हा सगळा त्यांचा खेळ अजूनही सुरूच आहे. तिसरं म्हणजे पवार यांची खासियत आहे कोणत्याही नेत्याशी, कोणत्याही पक्षाशी संवाद कायम ठेवणं. विरोधात असतानाही संबंध कायम ठेवण्याची त्यांची शैली त्यांना नेहमी पर्यायी केंद्र बनवते. त्यामुळे पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्राच्या सत्तेत मोठे समीकरण बदलले तर त्यात पवार पुन्हा केंद्रस्थानी येणं नक्कीच. पण हो, यावेळी त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे जनतेचा विश्वास. गेल्या काही वर्षात झालेल्या सततच्या फोडाफोडीमुळे लोकांचा संयम सुटला. मतदार आता प्रश्न विचारतोय, नेमकं कुठल्या पक्षावर विश्वास ठेवायचा? म्हणूनच पवारांनी जर पुन्हा एंट्री घ्यायची असेल तर त्यांना जुन्या फोडाफोडीऐवजी नवीन विचार, स्पष्ट दिशा आणि पुढचं नेतृत्व तयार करावं लागेल. एक किस्सा इथे अगदी फिट बसतो. एकदा पत्रकार परिषदेत पवारांना विचारलं, साहेब तुम्ही इतक्या वळणानंतरही कसे टिकून आहात? पवारांनी शांतपणे उत्तर दिलं, राजकारण म्हणजे शतरंज आहे, ज्याला पेशन्स आहे तोच टिकतो. पण आता काळ बदललाय. लोकशाहीत पेशन्स आहे, पण लोक आता पारदर्शकता मागतायत. म्हणूनच उत्तर स्पष्ट आहे, शरद पवार पुन्हा एंट्री घेणार, पण त्यांची जुनी फोडाफोडीची शैली आता फसणार, कारण राजकारणाचा खेळच बदलला. आता काका पुतणे विरोधात आहेत, पण जर हे दोघे एकत्र आले तर विरोधी पक्षांची ताकद दुप्पट होईल. पण प्रश्न आहे, अजित पवार तयार होतील का? कारण अजित पवारांचं राजकारण व्यवहार कुशल आहे. त्यांना सत्ता हवी असती, पद हवं असतं. जर शरद पवारांनी त्यांना खात्री दिली की तू पुढचा मुख्यमंत्री, तर मग अजित पवार एकत्र येणं अगदीच अशक्य नाही. उलट जर त्यांनी एकत्र येऊन भाजपला टक्कर दिली तर महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा थरारक होईल. भाजपलाही माहिती आहे की अजित पवार हा स्थिर साक्षीदार नाहीये, कारण दोन हजार एकोणवीस मध्येही त्यांनी फडणवीसांना साथ दिली होती आणि ऐंशी तासात परत वळले. त्यामुळे आज ते भाजपसोबत आहेत, उद्या ते शरद पवारांसोबत आले तरीही कुणालाच आश्चर्य वाटणार नाही. शरद पवारांसाठी ही शेवटची संधी मानली जाते. त्यांचं वय चौऱ्याऐंशी झाले आणि आता जर त्यांनी अजून एकदा मास्टर स्ट्रोक मारला तर त्यांची कारकीर्द एकदम वेगळ्या उंचीवर जाईल, नाहीतर लोक म्हणतील पवारांचे प्रयोग संपले. आता प्रश्न येतो की पवार पुन्हा राजकारणात सक्रिय एंट्री घेतील का? आणि घेतलीच तर त्यानंतर सुप्रिया सुळे पक्षाची गाडी ओढू शकतील का? सुप्रिया सुळे यांनी दोन हजार नऊ मध्ये बारामतीतून लोकसभेत प्रवेश केला. पहिल्याच निवडणुकीत विजय मिळवत त्या संसदेत पोहोचल्या. शरद पवारांना अनेकदा क्रायसिस मॅनेजर म्हटलं जातं, कारण दिल्लीमध्ये सरकार संकटात आलं की पवारांना फोन लागायचा. मात्र तसं आता सुप्रिया यांच्या बाबतीत फारसं होत नाही. त्यांना अजून तो मॅनेजमेंटचा टच शिकावा लागेल. पण हो, त्यांनी गेल्या काही वर्षात दाखवलंय की त्या क्लीन इमेज आणि संयमी नेत्या आहेत. हे गुण आजच्या बदलत्या राजकारणात मोठं भांडवल ठरू शकतं. आता शरद पवारांची पुनरागमन एंट्री दोन पद्धतीने होऊ शकते. एकतर ते स्वतः पुन्हा आक्रमकपणे पक्षाची धुरा हाती घेतील सभा मेळावे सुरू करतील आणि थेट कार्यकर्त्यांना उभारी देतील, किंवा दुसरा पर्याय म्हणजे ते सुप्रिया सुळे यांना पूर्णपणे पुढे करतील आणि स्वतः मेंटॉर म्हणून मागे उभे राहतील. दोन्ही पर्यायांमध्ये पवारांचं नाव हेच ब्रँड राहणार आहे. पवारांचा खेळ हा नेहमीच टायमिंगवर असतो. राहुल गांधींसोबत उभं राहणं ही त्यांची स्ट्रॅटर्जी होती, पण खरी एंट्री म्हणजे त्यांनी विरोधकांच्या एकत्र येण्याचा फायदा उचलून स्वतःचा जुना पण अजूनही जिंकणारा खेळाडू ही इमेज परत मजबूत करणं. लोक म्हणतात पवार आता रिटायर व्हायला हवेत, पण पवारांचं उत्तर आहे, माझं राजकारण अजून संपलेलं नाही. दोन हजार पंचवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर वोट चोरीच्या आरोपांनी देशभरात चर्चा पेटली आणि त्या चर्चेत राहुल गांधी आघाडीवर दिसू लागले. राहुल गांधींचा हा लढाऊ अवतार इलेक्शन मॅनेजमेंटवर प्रश्न उपस्थित करणारा, जनतेला पटेल असा होता. पण राहुल गांधींची मोठी समस्या म्हणजे त्यांच्या मागे उभं राहून त्यांना राजकीय अनुभवाचं कवच देणारा नेता हवा होता. इथे शरद पवारांचं नाव पुढे आलं. राहुल गांधींच्या नेतृत्वाखालील विरोधकांना अजूनही अनुभव संपन्न नेत्याची गरज आहे. केजरीवाल तुरुंगात, ममता बॅकफूटवर, नितीश कुमार कधी इथे तर कधी तिथे, अशा वेळी स्थिर, मुसद्दी आणि दिल्लीतील खेळी खेळणारा नेता म्हणजे शरद पवार होते. वोट चोरीच्या मुद्द्यावर राहुल गांधींच्या शेजारी उभं राहून पवारांनी संदेश दिला की हा लढा फक्त काँग्रेसपुरता मर्यादित नाही, तर लोकशाही वाचवण्याचा आहे. पवारांनी नेहमी स्वतःचं राजकारण संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणाच्या नावाखाली केलंय. त्यांना माहिती आहे की असं करून ते महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर संपूर्ण देशभर मार्गदर्शक नेते म्हणून स्वतःला पुन्हा मांडू शकतात. सामान्य माणसाच्या नजरेत सुद्धा मतचोरी हा मुद्दा खूप महत्त्वाचा झाला. ईव्हीएम मध्ये गडबड, निवडणूक आयोगावरील शंका, पारदर्शकतेवर प्रश्न या सगळ्यांमुळे लोकांमध्ये एक असंतोष आहे. हा मुद्दा जर फक्त राहुल गांधी मांडत असतील तर तो काँग्रेसपुरता मर्यादित राहतो, पण जेव्हा त्यांच्याबरोबर शरद पवार उभे राहतात तेव्हा तो राष्ट्रीय पातळीवरील सर्व पक्षांचा मुद्दा बनतो आणि हेच पवारांना हवंय. पवारांच्या राजकीय कारकिर्दीकडे बघितलं तर त्यांची एंट्री ही नेहमीच एका ठराविक टायमिंगवर असते. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी प्रत्येक वेळेस दाखवून दिलंय की मी आलो, मी पाहिलंय, मी जिंकलो, हा फॉर्म्युला ते कायमच वापरत आले. पण आता वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी शरद पवार पुन्हा सक्रिय होतील का असे प्रश्न आजही अनुत्तरित आहे. फोडाफोडीचं राजकारण, राहुल गांधींनी स्टँड घेतला, एक दिवस पाठिंबा दिला, वातावरण लावून धरणं गरजेचं होतं, पवारांनी ते केलं नाही. मधल्या काळामध्ये पहलगाम अटॅकच्या मुद्द्यावरती शरद पवारांनी आक्रमक भूमिका मांडली नाही. आजही असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरती सत्ताधाऱ्यांना धारेवर धरता येऊ शकतं. संजय शिरसाट, संदीपान भुमरे, माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे, भाजपामधील अडचणीत आलेले आमदार असतील, पडळकर असतील, यावर विरोधी पक्षनेते म्हणून कुठं कोण बोलतंय?
यावरती कोणीही बोलायला तयार नाहीये. शरद पवारांची भूमिका किंवा पक्षाची भूमिका आक्रमक नाहीये. त्यामुळे जर आता पुन्हा कमबॅक करायचं असेल तर जेवढे मुद्दे आपण मांडलेत त्या मुद्द्यांवरती पुन्हा काम करणं गरजेचं आहे, असे सुद्धा एक सूर जो आहे तो लोकांमध्ये दिसतो. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.